अतिशय वेगानं विस्तारत असलेल्या पंढरपूर शहर हद्दीत जुना कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या नजीक आम्ही घेऊन आलोय श्री गजानन नगर येथे येलो झोनमध्ये ओपन प्लॉटचा सर्व सुविधांनी युक्त प्रकल्प. एक गुंठ्यापासूनचे प्लॉट उपलब्ध. आजूबाजूस मोठ्या प्रमाणात लोकवस्ती, पाण्याची टाकी असलेल्या गजानन नगरमध्ये प्रशस्त व पक्के वीस फुटी रुंदीचे रस्ते, संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक सुविधांनी युक्त गजानन नगरमध्ये आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. पत्ता गजानन नगर, जुना कासेगाव रस्ता, गजानन महाराज मठालगत, पंढरपूर. संपर्क आठशे अठ्ठ्याहत्तर आठशे पंधरा सतरा एकोणचाळीस, आठशे अठ्ठेचाळीस दोनशे एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
फुलं घ्या.
आजी,
तुम्हाला मिळाल म्हणून तुम्ही का बसता?
मी त्यासाठी
आम्ही गरीब माणसं. घरकुल येतं ना.
थांबा, बोलू दे, बोलू दे.
द्यायला पाहिजे ना.
मी तेच सांगतोय, ऐका तर माझं.
हा, हे त्याच नाही आम्हाला, हे गप्पा गप्पा म्हणतात.
गप्पाही म्हणणार नाहीत, मी तुमचं ऐकायला आलोय.
हा, बाप कसा होता बाप तुम्हाला माहित आहे.
मी मी भारत नानाचा पोरगा आहे, तुम्हाला गप कधीच म्हणणार नाही, उलट बोला म्हणून सांगेल.
हा, म्हणून मी बोलायला लागले.
आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो आजी, नाना गेल्यापासून जो गोरगरिबावरती चाललेला अन्याय अत्याचार थांबवण्यासाठी मी तुमचा आशीर्वाद मागायला आलोय.
हे माझ्या गप गप. हा हा, मग आशीर्वाद माझा.
तुम्ही आशीर्वाद दिला आणि जर काम नाही केलं तर तुम्हाला माझ्या कानाला धरायचा अधिकार आहे आणि तो अधिकार मागायला
हा, नाही नाही, बरं का बालक्यांना नमस्कार
तो
युवक नेते Bhagirath Bhalke यांनी चौदा सप्टेंबर पासून जन आशीर्वाद यात्रेस सुरुवात केली असून शुक्रवार दिनांक वीस सप्टेंबर रोजी या यात्रेचा सातवा दिवस आहे. या दिवशी भगीरथ भालकेंनी मंगळवेढा तालुक्यातील खडकी, जुनोनी, खुपसंगी, गोनेवाडी, शिरसी, नंदेश्वर आदी गावांना भेटी देत ग्रामस्थांशी संवाद साधलाय. यावेळी बोलताना Bhagirath Bhalke यांनी दोन हजार एकवीसच्या पोटनिवडणुकीत माझ्या पराभवासाठी अनेक शक्ती एकत्र आल्या होत्या. भारत नानांचा पराभव करू शकत नव्हते, त्याच लोकांनी सूडबुद्धीनं विरोधात काम केल्याचं सांगितलंय. पहा काय म्हणाले Bhagirath Bhalke.
देऊन त्या ठिकाणी सरकारला धारेवरती धरून पाच वर्ष न्यायालयीन लढाई लढण्याची भूमिका नानांनी पार पाडली. कारण जो निधी दिला तर नानांच्या त्या ठिकाणी योजना पूर्ण होईल आणि आम्हाला कोणी विचारणार नाही, एवढ्या सूडभावनेनं सरकार त्या ठिकाणी चुकीचं वागत होतं. मात्र तिसऱ्यांदा तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही नानांना आशीर्वाद दिल्यानंतर, नानांच्या विचाराचं त्या ठिकाणी सरकार आल्यानंतर जलसंपदा मंत्री जयंत पाटील साहेबांनी एक दोन हजार एकोणीस पासून नानांनी पाठपुरावा करून ज्या भाजप सरकारनं वगळलेलं पाणी वगळलेली गावं त्या ठिकाणी फेर प्रस्ताव दाखल करून समाविष्ट करण्याचं काम नानांनी केलं. आणि जयंत पाटील साहेबांच्या टेबलवरून स्वतः, कारण तुम्हाला आठवत असेल बंधूंनो, ऑक्टोबर दोन हजार एकोणीस ला निवडणूक झाली, जानेवारी दोन हजार वीस ला पहिला लॉकडाऊन पडला. पण पहिला लॉकडाऊन कोरोना काळाच्या काळात देखील स्वतः फाईल त्या ठिकाणी घेऊन टेबल टू टेबल फिरवण्याची भूमिका नानांनी माझ्या शेतकऱ्यासाठी, माझ्या भागातल्या लोकांना पाणी मिळालं पाहिजे ही भूमिका त्या ठिकाणी व्यक्त केली. आणि मग मुख्यमंत्र्याच्या उद्धव ठाकरे साहेबांच्या टेबलला फाईल असताना नानांना कोरोनाची लागण झाली बंधूनो, आणि अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार वीस ला नानांचं दुःखद निधन झाल्यानंतर सुद्धा मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्र्यांचं राज्याच्या त्या ठिकाणी विधान भवनातलं भाषण तुम्ही काढून घ्या, त्या ठिकाणी बघा, ऐका. जे या पस्तीस गावच्या योजनेला त्या ठिकाणी उपसा सिंचन योजनेला मंजुरी देऊन खऱ्या अर्थानं नानाला श्रद्धांजली ठरेल म्हणून उद्धव ठाकरे आणि मंत्र्यांनी त्या ठिकाणी त्या त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं. मात्र पोटनिवडणूक झाल्यानंतर किती वेळा लोकप्रतिनिधींनी शिफारस केली आणि आज जर तुम्ही केलं म्हणून सांगत असाल तर त्यांना एकदा ते मंजूर आणलेला जी आर काढून वाचायला सांगा. त्या जी आर मध्ये पहिल्या पॅरेग्राफ मध्ये तिसरं ओळ आहे, त्या ठिकाणी वाक्य आहे की दोन हजार चौदाच्या शासन मान्यतेनुसारच या योजनेला मंजुरी देण्यात येत आहे. मग दोन हजार चौदाला शासन मान्यता कुणी आणली हे तपासून बघण्याची गरज बंधूंनो इथल्या तरुण सहकाऱ्यांच्यावरती आली आहे. तरुण सहकारी वाचू शकतो, बोलू शकतो, मोबाईलवरती जी आर काढू शकतो, कुठलीही तुम्ही गोष्ट तुम्ही वाचन करू शकता, बघू शकता. म्हणून तुम्ही मी सांगतोय ते तपासून बंधूंनो सांगा. या उलट आज जर तुम्ही मंजूर केले म्हणून लोकसभेपासून सांगत असाल तर नानांनी समाविष्ट केलेल्या अनेक गोष्टी त्या योजनेतल्या वगळण्याचं काम सध्याच्या विद्यमान लोकप्रतिनिधींनी त्या ठिकाणी केलंय. तुम्ही म्हणाल काय केलंय, तर ते त्या ठिकाणी कॅनल मधून पाणी मान नदीत येणार आणि मान नदीत त्या दरम्यान गुंजेगावच्या ठिकाणी बॅरेज मोठा बंधारा जवळजवळ साठ कोटीचा तरुण सहकारी मित्रांनो बंधारा त्यामध्ये समाविष्ट होता. तो बंधाराच या विद्यमान लोकप्रतिनिधी जे स्वतः इंजिनियर आहेत, तो बंधारा बॅरेज पाणी अडवणारा जर बॅरेज वगळणार असाल तरी त्या ठिकाणी काय केले बंधूंनो माहित आहे? पाच एकराचं शेततळ त्या ठिकाणी पाडणार आणि येणारं पाणी त्या पाच एकराच्या शेततळ्यात अडवणार आणि पाच एकराच्या शेततळ्यातून बंदिस्त पाईपलाईननी हजारो हेक्टरला, एकरला नाही हजारो हेक्टरला पाणी देणार पाच एकराच्या शेततळ्यातून. ही योजना फिजिबल आहे का स्वतः त्यांनी त्या ठिकाणी अभ्यास करून सांगावं. मग तुम्ही नानांनी समाविष्ट केलेला का बॅरेज बंधारा त्या ठिकाणी वगळला? एकदा तरी येऊन त्या ठिकाणी सांगा की तुम्ही सांगायला तयार नाही, बोलायला तयार नाही. फक्त तीन हजार कोटीच्या त्या ठिकाणी आम्ही निधी आणला म्हणून सांगत असाल तर इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांच्यासाठी एकही शब्द तुम्ही त्या ठिकाणी बोलायला तयार नाही. आणि म्हणून या नंदेश्वर भागातल्या सर्वसामान्य मायबाप जनतेने जातीपातीच्या पलीकडे जाऊन दोन हजार नऊ, चौदा, एकोणीस आणि नानांच्या नंतर देखील पोटनिवडणुकीला नानांना दोन हजार एकोणीस ला बंधून त्या ठिकाणी नव्वद हजार मतदान देऊन तुम्ही आशीर्वाद देऊन ये विजयी संपादन केला होता. पण नानांच्या नंतर पोटनिवडणुकीला नानांच्या पेक्षा सुद्धा जास्त एक लाख पाच हजार सातशे सतरा मतदार बंधू भगिनीने माझ्या पाठीशी आशीर्वाद दिला. पण माझा छत्तीसशे मतांनी बंधून त्या ठिकाणी पराभव झाला. होय, मला पराभव त्या दिवसापासून देखील मान्य आहे, पण पराभव झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या सगळ्यांच्या समोर येऊन त्या सर्वांच्या समोर मी पराभव मान्य करतोय म्हणून सांगितलं.
पण माझ्या पराभवामध्ये अनेक शक्त्या, अनेक ताकदी एकत्रित बंधून आल्या होत्या. त्या ताकदीने शक्तीने येऊन भालके नानांचा तुम्ही पराभव करू शकला नव्हता, पण या भालके नानाच्या पोराचा पराभव करायचा का, तर या पोराला त्या ठिकाणी निवडून दिलं तर इथला शेतकरी, तरुण सहकारी, माता भगिनी याच्या पाठीमागे राहतील, पाठीमागे लोक उभा राहतील, मग आपल्याला कुणी विचारायला येणार नाही. या सूड भावनेनं तुम्ही जरी अनेक शक्त्या ताकदी एकत्रित येऊन माझा पराभव केला असला तर आज बंधूंनो साडेतीन पावणे चार वर्षानंतर त्याच शक्ती त्याच ताकदी गावोगाव येऊन भागाभागात येऊन आम्ही केलेल्या मदतीचा आम्हाला पश्चाताप होतोय म्हणून जर सांगत असतील आणि केलेल्या मदतीबाबत हात जोडून तुमची जर माफी मागत असतील तर साडेतीन पावणे चार वर्षापूर्वी माझ्या पराभवाबरोबरच तुमच्या देखील नैतिकतेचा पराभव त्याच दिवशी झाला होता, हे आज तुमच्या बोलण्यातून वक्तव्यातून सिद्ध होत आहे. आणि म्हणून ते तर चूक दुरुस्तच करतील, पण तुम्ही सुद्धा मी आज उमेदवार या नात्यानं माझ्याकडून झालेल्या काही चुका त्या असतील तर त्या पोटात घ्या ही विनंती करायला या जनआशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं तुमच्या समोर उभा आहे. आणि म्हणून अकरा वर्षाच्या काळात नानांनी कधी या भागातल्या शेतकऱ्याला हुन्नूर परिसरात गेल्यानंतर अनेक शेतकऱ्यांनी सांगितलं, आम्हाला आमच्या दारातला बांधावरचा चार पट्ट्या मुरुम उचलून आमच्या घराकडे येणाऱ्या रस्त्यावरती देखील टाकायचा अधिकार नाही. टाकलं तर तिथल्या गावातल्या पुढाऱ्याच्या तक्रारीवरून लोकप्रतिनिधींनी अधिकाऱ्याला हाताशी धरून लाखो रुपयाच्या नोटीस आणि दंडात्मक कारवाई करण्याचं काम एकीकडे होत असेल तर मला या गावातल्या तमाम मायबाप जनतेला विचारायचं आहे, अकरा वर्षाच्या काळात नानांच्याकडून कुणाला पोलीस स्टेशनच्या माध्यमातून अधिकाऱ्याला सरकार पाठीशी आहे म्हणून हाताशी धरून एक जरी सिंगल केस तुम्ही उठून कोणी सांगितली की नानांच्याकडून आमच्यावरती, आमच्या कुटुंबावरती, सर्वसामान्य शेतकऱ्यावरती अन्याय अत्याचार झालाय, जर तुम्ही सिद्ध केलं तर मी कायमस्वरूपी त्या ठिकाणी राजकारण सोडून घरी बसायला बंधून त्या ठिकाणी तयार आहे. मात्र हे आज लोक ज्या चुकीच्या भावनेनं तुम्ही सांगताय, कारण ही नगरी बंधूनो तुम्ही दंडात्मक किंवा दंडेलशाहीनं हुकुमशाही पद्धतीने जर वागणार असाल तर ही नगरी महात्मा बसवेश्वराच्या चौदा वर्ष वास्तव्यानं पावन झालेली नगरी आहे. एकीकडे पांडुरंगाच्या स्पर्शानं पावन झालेली देवभूमी पंढरपूर आहे आणि संतभूमी मंगळवेढाचा हा मतदारसंघ आहे. या देवभूमी आणि संतांच्या भूमीत जर लोकप्रतिनिधी सर्वसामान्याला वेठीस धरणार असतील तर तुमच्या हातात महामानवाने दिलेले लोकशाहीचा अधिकार ज्या पद्धतीनं लोकसभेला तुम्ही वापरला ती भूमिका तुम्ही वापरावी ही विनंती करायला, पुढच्या पिढीसाठी वापरा ही विनंती करायला तुम्हाला त्या ठिकाणी मी.